मी असं बोलत नाही, नाहीतर सीन वाढवतात, जिंक्स होतो, मी नाही बोलत.
जिंक्स.
मनाने श्रीमंत आहेस.
दोनशे कोटी. हा, मनाने श्रीमंत आहे मी, पण दोनशे कोटी नाही आहेत माझ्याकडे.
म्हणजे काही झालं तर निखिलला येऊन आम्ही सांगणार, हे ठरलेलं आहे. GOSSIP सगळ्या पोचल्या जातात त्याच्यापर्यंत.
बोला बाबा, आपल्याला एंटरटेनमेंट तेवढीच.
हा हा एंटरटेनमेंट ठीक आहे. आता कट, तुझे गॉसिप्सचे सेशन्स कट होणार आहेत आता तुझे. तर आई काल तिथे गेलेली, तर आईचा त्यांनी सत्कार केला. ही कमळीची आई आहे. सो आई इतकी खुश होती, मला त्यांनी फोन केला, अगं त्यांनी माझा सत्कार केला की मी तुझी आई आहे म्हणून.
माझी आजी आहे ना, ती माझ्याशी फोनवर किंवा मला पर्सनली भेटून जितकं बोलते त्याच्यापेक्षा जास्त ती माझ्याशी टीव्हीतनं बोलते. <laughs> अरे ह्या कम कसं वागते ही कमळी, ह्या अनिकाला ना हिला ही भेटू दे एकदा वगैरे वगैरे सगळं चाललेलं असतं तिचं.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम कमळी या मालिकेच्या सेटवर आली आणि तुमची आवडती जोडी माझ्यासोबत आहे. कसे आहात दोघी?
मस्त.
मस्त, तू कशी आहेस?
मी खूप छान आहे. अ, जेव्हा असं को आर्टिस्टचं पॅकअप लवकर होतं आणि आपल्याला शूट करत राहावं असं वाटतं, तेव्हा कमळी कसं वाटतंय सध्या?
मला सवयीचं झालंय, त्यामुळे मला काहीच नाही वाटत. मला खूप सवयीचं झालंय.
आज for a change, आज for a change I guess आमच्या दोघांचाही लवकर
कदाचित अजून सांगितलं नाही अजून मी असं बोलत नाही, नाहीतर सीन वाढवतात, जिंक्स होतो, मी नाही बोलत.
जिंक्स.
त्यामुळे मला सवय आहे आता, खूपच सवय झाली त्या गोष्टी. त्यामुळे मला अच्छा बॅकअप ओके बाय. सगळ्यात शेवटपर्यंत, सगळ्यात पहिली मी असते आणि सगळ्यात शेवटची मी असते, त्यामुळे मला सवय झाली.
यासोबतच मला हे ऐकायचं आहे की आता मालिका खूप छान ट्रॅक तुमचा सुरू आहे. त्यामध्ये आम्ही बघितलं की लास्ट टाइम मालिकेच्या सेटवर एकाची पार्टी होते, म्हणजे प्रोडक्शनमधनं कोणाचा तरी वाढदिवस असतो आणि तो एवढ्या जंगी पद्धतीने सेलिब्रेट केला जातो. मला सांगा, ही एक फॅमिली बनून जाते. अ, हे किती छान असतं की सेटवरचं वातावरण हे आर्टिस्टसाठी किती महत्त्वाचं असतं?
खूप इम्पॉर्टंट आहे मी तर म्हणेन, कारण की फक्त झोपायला आम्ही फक्त झोपायला घरी असतो आम्ही, बाकी पूर्ण तेरा चौदा तास आम्ही इथेच असतो. ऑलमोस्ट त्याच्यापेक्षा जास्त, म्हणजे आल्या म्हणजे शिफ्ट तर असते बारा तासांची, पण त्याच्या व्यतिरिक्त येण लवकर अर्धा तास अजून येणं किंवा जाणं, what ever जे काही, मोस्टली पूर्ण टाईम आम्ही इथे असतो. त्यामुळे कसं होतं की ते अख्खं युनिटचं युनिटी असणं खूप इम्पॉर्टंट आहे. किंवा फक्त को ॲक्टर को ॲक्टर नाही, सगळ्यांची, म्हणजे आमचे लाईट दादांपासून स्पॉट दादांपासून सगळे सगळ्यांची आमची इतकी छान अशी बॉन्डिंग आहे एक वेगळी, प्रत्येकाची आहे ना एक पर्सनल लेवलची बॉन्डिंग आहे.
अरे हो
म्हणजे आता आमचे संजय दादा स्पॉट आहे तर त्यांची माझ्यासोबत ट्युनिंग वेगळी आहे, किंवा निखिलसोबत वेगळी ट्युनिंग, अशी प्रत्येकाशी छान छान अशी ट्युनिंग आहे.
हो,
परत लाईट्स
ते असं कुठून तरी आम्हाला आउट ऑफ नोवेअर चॉकलेट वगैरे, सर चॉकलेट.
<laughs> असं करतात. सेम विथ लाईट दादा वगैरे सगळे म्हणतात की क्या कर रहे हो, कसे हो, किधर क्या कर रहे हो, तर सुरू असतं असं सगळ्यांची मज्जा मस्ती. त्यामुळे खरंच खूप इम्पॉर्टंट आहे, कारण की आपण त्यांच्यासोबत जास्त टाइम स्पेंड करतो घर घरच्यांपेक्षा. सो ते एक छान वातावरण असणं खूप इम्पॉर्टंट आहे मला असं खूप वाटतं. आणि आमच्या सेटवरती ते का आहे, टचवूड.
येस. मला हे ऐकायचं आहे की जेव्हा आता मालिका एक वेगळ्या ट्रॅकला जाते, म्हणजे आता आम्ही बघतो की मालिकेत कबड्डीची मॅच होणार आहे. शाळेत असताना, कॉलेजला असताना जेव्हा एक गेम खेळले जायचे तेव्हा स्पोर्ट्समध्ये कसे होतं दोघं एकंदरीत?
मी स्पोर्ट्समध्ये म्हणजे अगदीच लहान असताना मी घ्यायचो स्पोर्ट्समध्ये भाग. अ, ते तीन पायाची शर्यत वगैरे नसते <laughs> तसं अगदीच लहान असताना <laughs> गुमणीमध्ये वगैरे.
गोणीमध्ये.
सो त्याच्यात अ, माझ्याकडे अजूनही मला त्याच्यात प्राईज मिळालं, ती प्राइजेस मी अजूनही ठेवलेली आहेत.
वा.
<laughs> पण अ, मोठं झाल्यावरती तेवढी नाही वेळ आली माझी स्पोर्ट्समध्ये. पण हां, सोसायटीमध्ये वगैरे क्रिकेट, फुटबॉल ते सगळं चालायचं आमचं.
नाही, मी अं, असं स्कूलमध्ये असे स्पोर्ट्स डे असेल तरच, म्हणजे असं प्रॉपर स्पोर्ट्स नाहीच खेळले मी कुठलं. तेच असंच हेच हे असे वालेच <laughs> गेम्स सगळे मी खेळले त्यामुळे.
हां.
आणि बिल्डिंगमध्ये असं आपले गेम्स असतात पण ते स्पोर्ट्स. पण मला बॅडमिंटन खेळायला खूप आवडतं, त्यामुळे मी बिल्डिंगमध्ये बॅडमिंटन खूप खेळले. म्हणजे रोज संध्याकाळी समर वेकेशन असल्यावरती तर आम्ही अ, तिघी, मानसी म्हणून माझी बिल्डिंगमध्ये एक फ्रेंड आहे, सो ती आणि मी आणि एक निधी म्हणून, आम्ही तिघी एका वयाच्या असल्यामुळे अरे मानसी बॅडमिंटन घेऊन खाली ये, हे सगळं सुरू असायचं. माझं मज्जा यायची आम्हाला. बॅडमिंटन माझं फेवरेट आहे.
यासोबत आता जो मालिकेचा ट्रॅक सुरू आहे, मला त्याबद्दल ऐकायचं का नेमका काय ट्रॅक सुरू आहे आणि आता थोडंफार काय घडून येईल असं वाटतंय?
ते तर तुम्हाला बघायला लागणार आहे आमच्या अ, मालिकेत.
आम्ही असं स्पॉयलर्स आम्ही देणार नाही.
खूप स्पॉइलर देणार नाही, फक्त सांगणार आहे एवढंच सांगेन की खूप अ, कमालीचा ट्विस्ट आहे कबड्डी मॅच मध्ये, ते तुम्हाला बघायला मिळेल लवकरच, एवढंच सांगू शकते.
येस. पण मला एक सांग की कमळीला ही मदत केली जाते ऋषीकडनं, जे प्रेक्षकांना सगळ्यांना अपेक्षित आहे की कधीतरी तुमच्यातले काही असं पुढे जाऊ दे मैत्रीच्या पलीकडे किंवा त्या ह्याच्या पलीकडे. मला एक सांग की ऋषी कधी कोण पुढाकार घेईल असं वाटतंय?
नाही, तो पुढाकार कधी ना कधी तर कोणी ना कोणी आमच्यापैकी घेईलच. पण त्याला पण त्याला अजून वेळ आहे.
कदाचित.
हां, खूप वेळ आहे.
खूप वेळ, खूप वेळ.
कारण अ, कसं आहे, ऋषी हा एक कसं आहे प्रोफेसर आहे ॲट the end. त्याला एक त्याची एक स्वतःच्या बाउंड्रीज आहेत. सो आणि तो असं काही बाउंड्री ओलांडणाऱ्यातला मुलगा नाही आहे. So it will take time जर त्याला घ्यायचं असेल. आणि कमळीचं स्वतःचं एक स्ट्रगल आहे की ती एक गावातनं आली आहे, तिला एक तिचं गोल अचीव्ह करायचं आहे. सो आत्ता दोघांसाठीही प्रेम हे जरा बॅकसीटवर आहे.
त्यांचे हा म्हणजे त्यांचे फोकसेस आता खूपच क्लिअर आहेत आणि वेगळे आहेत, त्यामुळे ते
वेगळे आहेत. हां.
नि- निखिल आणि ऋषी यात किती साम्य आहे आणि काय अपोजिट आहे असं?
क्लिअर आहेत.
अ, ऋषी जेवढा श्रीमंत आहे
आहेस आहेस हो, मनाने श्रीमंत आहेस.
दोनशे कोटी, हा मनाने श्रीमंत आहे मी, पण दोनशे कोटी नाही आहेत माझ्याकडे. <laughs> हा एक फरक आहे. आणि अ, दुसरं म्हणजे इन जनरल साम्य खूप आहे मी म्हणेन की इन टर्म्स ऑफ त्याचं त्याच्या अ, मित्रांबरोबरचं रिलेशन, त्याचं अ, तो ज्या प्रकारे त्याच्या कामात फोकस्ड आहे, तर त्या गोष्टी कुठेतरी मला रिलेट करतात. आणि हां, that's it.
Yes. आणि कमळी आणि विजयामध्ये साम्य किती आहे?
आहे, खूप साम्य आहे. कारण की अ, एक तर मेन तिचा फोकस जो आहे, तिला माहिती आहे की हे ये करना है तो ये करना है. सो ते माझं पर्सनली खूप आहे की हे करायचं तर मला हेच करायचं आहे. सो आणि बऱ्याच गोष्टी म्हणजे तिच्यातला पेशन्स लेवल, माझ्यातला पेशन्स लेवल आहे. मी असं स्वतः असं म्हणतील सगळ्या तू नको ठरवू ते, पण माझ्यात आहे, मला माहिती आहे माझ्यात खूप पेशन्स आहे. हां, बऱ्याच गोष्टी आहेत सिमिलर.
मला ना आता हा बॉन्ड खूप छान झालेला दिसतोय. मला हे जाणून घ्यायचं, जेव्हा पहिला दिवस शूटचा होता आणि जेव्हा दोघांची ते असतं ना की पहिली मीट होती, ती कशा पद्धतीने होती आणि आत्ता जी मैत्री झाली आहे ती किती चांगली झाली आहे खरं.
आता तर खूप छान झाले. म्हणजे गप्पा गॉसिप म्हणजे तो असतो आमच्या गॉसिपमध्ये निखिलला, म्हणजे काही झालं तर निखिलला येऊन आम्ही सांगणार हे ठरलेलं आहे.
आता
गॉसिप सगळ्या पोचल्या जातात त्याच्यापर्यंत.
मी हार्ड ड्राईव्ह आहे.
हा,
<laughs>
हां.
त्यामुळे सगळे येऊन सांगतात निखिलकडे. मोस्टली तरी असतो आम्ही गर्ल गँग आहे, त्याला सगळ्या आमच्या खबरा कुणाला बॉईज पैकी कुणाला नसेल माहिती, पण निखिलला त्या खबरी माहिती असतात सगळ्या, कारण आम्ही जाऊन सांगतो त्याला.
हो. म्हणजे आता सेटवरचे सगळे बॉयज निखिलला पकडतील की काय झालंय निखिल
हो
नाही, आमच्याच
नेमकं?
कदाचित.
नाही, आमच्या सेटवरच्या बॉयजना पडलेलीच नाही.
पण हा आता ना कुछ नाही, मतलब कुछ काही नाही, ओके ठीक आहे फाईन. म्हणजे सांगितलं नाही सांगितलं तरी काय असं काही नाही, म्हणजे ते सांगितलं तर आनंदच होईल त्यांना की हाच इन्व्हॉल्वमेंट असं.
अच्छा हो, हां.
पण हा <laughs> पडतो फरक.
म्हणजे मला खूप फरक पडतो अशातला भाग नाहीये मला. <laughs> असं काही नाही, म्हणजे नाही, हां, बोला बाबा, आपल्याला एंटरटेनमेंट तेवढीच.
हा हा एंटरटेनमेंट ठीक आहे.
हो.
आता कट, तुझे गॉसिप्सचे सेशन्स कट होणार आहेत आता तुझे. पण नाही, स्टार्टिंगला आम्ही भेटलो तेव्हा म्हणजे मी तेव्हा पण लास्ट इंटरव्ह्यू मध्ये म्हणाले आम्ही एका लग्नात जस्ट मे फेब्रुवारीमध्ये भेटलो आणि अचानक मे मध्ये आम्ही एका समोरासमोर
हो,
वाह!
ऑडिशनसाठी आलो <laughs> असं झालं होतं. त्यामुळे असं फर्स्ट होतं, फर्स्ट असं मीट असं काही नाही, ओके लुक टेस्टलाच ऑडिशनलाच,
आपण ती लुक टेस्ट केली होती तेवढंच.
पण असं असतं ना की फर्स्ट इम्प्रेशन जेव्हा आपल्या समोर येतं तेव्हा असं वाटतं ना अरे.
त्याच्यामुळे ते मी तेव्हा फर्स्ट इम्प्रेशन नाही दिलं, पण जेव्हा आमचे हळूहळू सीन सुरू झाले ना तेव्हा मला असं ना की निखिल खूप जास्त शांत आहे, तो बोलतच नाही असं मला स्टार्टिंगला झालेलं. पण जसं तो म्हणाला की त्याला अशी सवय नाहीये, पटकन तो हळूहळू मिक्सअप होतो असं तो मला त्यांनी त्याचं कारण दिलं.
हां, मी हळूहळू.
मला ते नंतर पटलं की ऑब्व्हियसली आता तो खूपच छान जेलअप झालाय. म्हणजे मी तशी नाही, मी पहिल्या यालाच की ओके ठीक आहे फाईन, नाही नाही असं वाटणार नाही की खूप जास्त शांत आहे असं. आता निखिलकडून कळेल काय <laughs> मी
नाही नाही,
हो.
माझं सांगते.
निखिल, पहिल्यांदा असं विजयाला भेटलेलास तेव्हा असं वाटतं ना की अरे किती बडबडी, अरे किती हे, अशा कोणत्या गोष्टी वाटल्या किंवा आपण आता असं नाही बोलत आहे, पण असं बोलतो ना अरे खडूस वाटते थोडी किंवा अशी वाटते, तर कसं वाटत होतं ते?
हां, नाही नाही नाही, मला बडबडी तर अजिबात नाही वाटलं असं काही की खूप बडबड करते किंवा काय. बट because आम्ही त्या लग्नात आधी ऑलरेडी भेटलो होतो, सो एक ते, ते तो रेफरन्स होता की अरे आता भेटलो होतो आपण, आता हे असं वगैरे असं, त्यामुळे तो एक ती एक मजा होती.
अरे आताच भेटलो आपण.
आणि I I मी जेव्हा लुक टेस्ट केली होती ना तेव्हा मला असं झालेलं की भाई म्हणजे मी दुसऱ्या अजून काय दहा मुलींबरोबर लुक टेस्ट केली असं नाही, फक्त विजयाबरोबरच केली, पण जी केली त्याच्यात मला असं मी कन्व्हिन्स झालो की हां बाबा हे हा रोल विजयाच करेल. <chuckles>
हो.
वा,
<chuckles> पण आता जी आता ही पोचपावती मिळाली एक असं समज आणि प्रेक्षकांची मिळणारी, कारण आत्ता कमळीचं क्रेज आहे. म्हणजे त्या दिवशी तर आपण नॉमिनेशनला बघितलंच, पण त्या व्यतिरिक्तही म्हणजे आमच्या इंटरव्ह्यूच्या खाली येतं की प्लीज या दोघांचे इंटरव्ह्यूज घ्या, त्याच्यानंतर प्रोमोज मध्ये येतं.
वा
सो मला हे जाणून घ्यायचंय की किती छान वाटतंय का ते ओव्हरवेल्मिंग असतं ना, की असं वाटतं की अरे किती प्रेम प्रेक्षकांचं मिळतंय. आत्ता काय स्टेज आहे सध्या, मनात कसं असतं अशा वेळेस?
नाही, प्रेक्षकांचं प्रेम अ, कायमच सरप्राईज करत राहतं आपल्याला, because ते they come up with so many things for us. म्हणजे मध्यंतरीच अ, कोणीतरी स्केच काढलं होतं माझं, खूप छान स्केच काढलं, मी ते रिपोस्ट पण केलं होतं. किंवा अगदी सोशल मीडियावर कमेंट सेक्शनमध्ये वरती सुद्धा आमच्या बाजूनी पण बोलत असतात लोक, बाजू घेऊन वगैरे.
हो, आणि ते त्यांचं त्यांचं कॉन्व्हर्सेशन मध्ये भांडत असतात.
हां, सो ते मला असं इतकं अप्रूप वाटतं ह्या गोष्टींचं.
सो
आणि ऑब्व्हियसली भेटल्यानंतर तर अ,
प्राइसलेस रिॲक्शन असतात. म्हणजे खरंच, म्हणजे काल आज सकाळची गोष्ट मी सांगते, आईने मला फोन केला. आमच्या पनवेल त्या एरियामध्ये साखर चौथीचा गणपती बसतो, सो जो चतुर्थीला बसतो, सो दीड दिवसाचा असतो.
हो.
तर आई काल तिथे गेलेली, तर आईचा त्यांनी सत्कार केला समोर समोरच आमचे गणपती बसतात की ही कमळीची आई आहे.
वा
सो आई इतकी खुश होती, मला त्यांनी फोन केला, अगं त्यांनी माझा सत्कार केला की मी तुझी आई आहे म्हणून. मला इतकं मला मलाच इतकं छान वाटलं की म्हणजे आता ते इतकं हे झालं की आई त्यांना असं वाटलं की अरे नाही, ही कमळीची आई आहे तर आपण ह्यांचाही सत्कार करूया असं झालं. प्लस मला काल योगिनी ताई सांगत होती, काल खूप दिवसांनी योगिनी योगिनी ताई शूटला आली, तर सांगत होती की तिची मुलं ना डाय हार्ड फॅन आहेत आपल्या सिरियलची, आणि ते इतकं डिटेलिंग आणि इतकं इन्व्हॉल्व्ह होऊन बघतात ना. तर तिने काल मला किस्सा सांगितला, तिची मुलगी सखी, तो कमिंग अप वाला दाखवलं की तो एपिसोड होता जिथे मी ज्यूस घेऊन जात असते आणि ते नोकर दादा झाडू टाकतात आणि ज्यूस सांडतो नयनताराच्या साडीवरती, तो वाला कमिंग अप. तर फक्त त्यांनी कमिंग अप दाखवलं, तर त्यांनी टाकलं आणि तो झाडू टाकला आणि अचानक सखीने असं रिॲक्ट केलं, ए कोणी टाकलं, कोणी टाकलं, का तिला त्रास देताय, असं ती मला मन योगिनीताईंनी लिटरली म्हणाली की इतकं प्राइसलेस तिचं रिॲक्शन होतं की का का तिला त्रास देताय, कोणी टाकला परत झाडू, <laughs> असं म्हणजे सतत कोणीतरी त्रास देत आणि का त्रास देत आहे हे तिला इतकं कन्सर्न आहे त्या गोष्टीचं. ते ट्युशनला जातात आणि करेक्ट नऊ वाजता धावत येतात टीव्ही समोर बसायला की कमळी बघायचे, ते चुकवतच नाहीत.
वा
सो लहानांपासून मोठ्यांपर्यंतचा इतके रिॲक्शन्स आणि इतकं प्रेम खूप छान, खरंच म्हणजे खरंच ओव्हरवेल्मिंग फील होतंय.
येस. मला आता तिने घर घरी म्हणजे आईला तिच्या असं वाटलं, म्हणजे अभिमान असतो तो.
हो हो.
मला हे ऐकायचंय की निखिलच्या घरी कसं आहे, निखिल आत्ता जे ऋषी साकारतोय, घरच्यांच्या काय प्रतिक्रिया आल्या?
माझी आजी आहे ना, ती माझ्याशी फोनवर किंवा मला पर्सनली भेटून जितकं बोलते त्याच्यापेक्षा जास्त ती माझ्याशी टीव्हीतनं बोलते. <laughs> माझ्याशी आणि तुझ्याशी.
वाव,
<laughs> अरे ह्या कम कसं वागते ही कमळी, ह्या अनिकाला ना हिला ही भेटू दे एकदा वगैरे वगैरे सगळं चाललेलं असतं तिचं टीव्हीत.
वा वा.
आणि अ, तिला तिचा एक सगळ्यात मोठा स्ट्रगल हा असतो की तिला आता ऑब्व्हियसली एजमुळे ना तिला कधी कधी झोप लवकर येते, त्यामुळे नऊ वाजले नऊ वाजेपर्यंत आपलं साडे नऊ पर्यंत <clears throat> झोपायचं नाही <laughs> असं करून तिचा एक वेगळा स्ट्रगल असतं.
नातवाची सिरियल बघायची पण आवडती,
येस.
त्यामुळे म्हणजे बाबा तिला म्हणतात की अगं ठीक आहे तू झी फाय वर बघ, ते नाही नाही ते ते मला ते माझं ते मला नाही.
लाईव्ह टेलिकास्ट बघायचं आहे.
आणि ते म्हाताऱ्या माणसांचं ते काय ना, they are not still that used to ते फोनवर बघणं आणि हे तर ते नाही नाही मी टीव्हीवर माझं नेहमीची पद्धत आहे, मी तसंच.
yes. येस. पण मला सांगा, ह्या दोघीं दोघांचा जो ऑनस्क्रीन बॉन्ड बघतो तो ऑफस्क्रीन खूप स्ट्रॉंग आहे म्हणून ती केमिस्ट्री खूप छान वाटते.
हो हो, म्हणजे ती
सो मला तेच जाणून घ्यायचंय की मगाशी जसं GOSSIP वगैरे असं असतं ना की एक सेटवर नसल्यावर थोडंसं अरे अरे आज सेटवर नाही असं थोडंफार व्हायला लागलं आता असं.
हळूहळू होतं, म्हणजे इन जनरल सगळ्यांच्याच विषय विषयी आम्हाला व्हायला लागलं की कोणी नसेल तर अरे यार कोणी नाहीये, कोणी नाही, म्हणजे ऑल कॉम्बिनेशन सीन्स असले की मज्जा येते, म्हणजे
हो.
मजा येते एस्पेशली लंच ब्रेकला.
सगळेच असतात तेव्हा. हो, लंच ब्रेकला.
<laughs>
कारण काय आम- मी खूप खूप चांगली गोष्ट आहे आमच्या प्रोडक्शननी केली की आमच्या इथे ते कॅन्टीन बनवलंय. सो जेवण हे तिथेच, नाश्ता जेवण काही असेल ते तिथेच सगळ्यांनी करायचं एकत्र मिळून.
हो
सो मेकअप रूममध्ये कोणीच बसत नाही खायला किंवा काहीच करायला. सो त्यामुळे तिथे सगळ्यांचे बॉन्ड्स क्रिएट झालेत आणि ते हळूहळू असे, आणि इनफॅक्ट निखिल आणि माझंही ते हळूहळू ग्रो होत गेलंय. म्हणजे अं,
एक्झॅक्टली.
मला सांग निखिल मधली एक चांगली आणि एक वाईट गोष्ट, आणि तू सांगायची विजयामधली
पण it is व्हेरी खूपच कमी वेळ आहे आता. ती- मला वाटतं तिसरा हा चौथा महिना आहे आमच्या सिरियलचा. पण चांगल्या गोष्टी तर खूप आहेत त्याच्या.
एक चांगली गोष्ट कोणती वाटते?
ही तो खूप असा अं, दिलदार आहे निखिल, खूप छान. सो हे मी म्हणेन की तो की बिंदास आणि दिलदार, म्हणजे काय हे नाही आहे त्याचं. असं वाईट गोष्ट मी अजून अजून तरी काय सांगू शकत नाहीये, कारण की आता ते जाणून घ्यायला <laughs>
हो, तू तिची चांगली गोष्ट सांग.
चांगली तिचं तिचे पेशन्स लेवल खूप छान आहेत. म्हणजे मला काय म्हणतात त्याला, मला माझे बाकीचे सगळे जे फ्रेंड्स आहेत आता आधीपासनं ज्यांच्याबरोबर काम करून झालंय काय, तर ते ते मला असे खूप म्हणायचे की निखिल तुझ्यात ना अननेसेसरी पेशन्स आहेत खूप, तू जिथे नाही ठेवले पाहिजेत पेशन्स तिथेही ठेवतोस वगैरे वगैरे असं. आणि आता मला असं झालंय तुम्ही बीट हर, <laughs> ती तिचे
Yes.
नाही, अजून मला स्वतःलाच माहिती की.
पेशन्स अजून भारी आहेत.
So thank you so much आणि all the very best.
Thank you, thank you.
Thank you so much. Thank you.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.